नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर हे कालचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते, गुरुवारचा. गुरुवारी ना आमच्या इथं दत्त महाराजांचं मंदिर आहे. मस्त जंगलामध्ये हे मंदिर आहे. जाताना खूप छान वाटतं. जे खडकपाड्याला राहतात ना त्यांच्यासाठी सांगते की इकडे अटाळीला जाण्यासाठी जो रस्ता आहे नवीन रिंग रोड म्हणून, त्याच्याने जाऊन पुढे असा हा कच्चा रस्ता आहे थोडा, कारण जंगलात आहे हे मंदिर दत्त महाराजांचं. खूप छान वाटतं तिथे गेल्यानंतर. तर सरळ जाऊन अटाळीला जाण्यासाठी जो रस्ता आहे ना तिकडनंच तिथेच हे मंदिर आहे दत्त महाराजांचं. तर तुम्ही बघू शकता किती छान निसर्गरम्य वातावरण आहे इथे आणि खूप सुंदर वाटतं मंदिरामध्ये गेल्यानंतर. इथे दिवसभर भक्त येत जात राहतात, कोणी न कोणी चालूच असतं मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर आम्ही मंदिरात आलो, सगळ्यांनी छान दर्शन घेतलं मस्त दत्त महाराजांचं. खास करून इथे ना गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी जास्त गर्दी असते मंदिरामध्ये. पौर्णिमेला इथं लोक खूप सारं दान वगैरे पण इथं स्वीकारलं जातं. शिदा वगैरे घेऊन खूप लोक येतात इथे. स चारी बाजूंनी ते सगळं असं खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. आणि दत्त महाराजांचं जे मंदिर आहे ना त्याला प्रदक्षिणा घालण्यासाठी पण अशी मस्त जागा काढलेली आहे त्यांनी. इथे समोर दर्शन झाल्यावर भक्तांना बसण्यासाठी वगैरे नामस्मरण करण्यासाठी पण खूप मोठा स्पेस आहे मंदिराला. इथे गाईची आणि वासरूची इतकी छान मूर्ती, खूप सुंदर वाटतं बघितल्यानंतर. दर्शन झाल्यावर लगेचच एका साईडने खाली उतरण्यासाठी जागा आहे, पायऱ्या आहेत आणि लगेचच इथे छोट्याशा मंदिरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो इथं लावलेला आहे.
आणि छोटीशी महादेवाची पिंड पण आहे. हे औदुंबराचं झाड आहे इथे. तिथे पण दत्त महाराजांची एक छोटी मूर्ती आणि पादुका पण तिथे पण आहेत. तिथे दर्शन घेतलं. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या. बरीचशी लोक इथे येत जात राहतात. त्यानंतर बाजूला जिथे महादेवाचं पण मंदिर आहे. इथं बरीचशी कामं म्हणजे चालूच आहेत. बाकीचे मंदिरं पण त्यांनी इथे परत बांधायला घेतलेले. जे मंदिरं जास्त छोटी छोटी आहेत ना, ती परत त्यांनी तिकडे बांधायला हे केलेलं आहे. खूप छान वाटतं इकडे गेल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस, किंवा बरीच लोक पिकनिक म्हणून पण इथे खूप येतात, कारण मोकळी जागा भरपूर आहे. मंदिराच्या आजूबाजूला पण जागा आहे. आजूबाजूचे जे गावं आहेत ना, तिथली शाळेतील मुलं इथे पिकनिक म्हणून पण इथे बरीचशी मुलं येतात. आम्ही जातो तेव्हा बऱ्याचदा दिसतात. तर खूप छान वातावरण आणि मोकळं आहे एकदम. त्याच्यामुळे इथं गुरुवारी खास करून आणि पौर्णिमेच्या दिवशी जास्त गर्दी असते. त्यानंतर घरी आलो संध्याकाळी आणि मग दिवा लावून आपली रोजची नित्यसेवा, गुरुवार होता आज, मग गुरुवारच्या आरत्या केल्या. आणि मग त्यानंतर काय बनवावं हा प्रश्न रोजच असतो आपल्या महिलांना. तर मग मी इथे कांदा लांब असा पातळ चिरून घेतला आणि असं व्यवस्थित मोकळा मोकळा करून घेतला त्याला. आणि कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहऱ्याची फोडणी देऊन लसूण घातला. त्यामध्ये कांदा घालून व्यवस्थित परतवून घेतला. हलका नरम होईपर्यंत कांद्याला परतवलं. मग हळद, लाल तिखट घातलं थोडंसं. हिरवी मिरचीची करायची असेल तर मग लाल तिखट घालायची काही गरज नाही. चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित परतवून घेतलं. त्यानंतर तीन चार चमचे बेसन पीठ घातलं त्याच्यात.
व्यवस्थित मिक्स करून थोडंसं पाणी घातलं वरून, म्हणजे आपलं बेसन पीठ नरम होईल म्हणून आणि भाजी सुकी सुकी लागणार नाही मग खाताना. नंतर मग वरून बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घातली. आणि मी सहसा करून ना गुरुवारी बेसनाचेच नैवेद्य काहीतरी बनवते, कारण स्वामींना बेसनाचे पदार्थ आवडतात म्हणून. तर आपण जे बनवलेलं असेल ते रोज अगदी चटणी भाकरी किंवा तूप साखर चपाती जरी दिली तरी देवाला रोज नैवेद्य दाखवायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.